ज्या मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांच्या भल्यासाठी रक्ताचं केलं पाणी आणि दळभद्र्यांनो तुम्ही त्याच मनोज जरांगे पाटलावर भुकताय कुत्र्यावानी. जय शिवराय भावांनो, तुमचं सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त त्या राजकीय मराठा नेत्यांसाठी की ते त्या बोक्याचं ऐकून मनोज जरांगे पाटलावर रोज भुकतात, त्यामुळं बाकीच्यांनी ह्या व्हिडिओचा लोड घेऊ नये आणि घ्यायचा तर घ्या, आम्हाला याचा तीळ मात्रही फरक पडत नाही. एक मराठा सहा कोटी मराठा. तर चला आपल्या व्हिडिओला आपण डायरेक्ट सुरू करू. दळभद्री तळवे चाटे समाजाला गद्दार खुनसे धोकेबाज, सगळ्यांना कळतंय तुम्ही मनोज जरांगे पाटलांना कोणाच्या सांगण्यावरून भुकताय. आज एवढा चढलाय तुम्हाला सत्तेचा माज. दळभद्र्यांनो, मराठे असून सुद्धा तुम्ही त्या बोक्याचे बनले सुपारीबाज. एक गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीने एवढं मोठं आंदोलन उभं केलं तर मनोज जरांगे पाटलांना सर्व राजकीय नेत्यापेक्षा दहा वीस पट जास्त प्रसिद्धी मिळाली. म्हणून तर यांच्या बुडाला आग लागली. यांना तर रात्र रात्रभर झोप यायला नाही, यायला घ्यावं लागत आहे झोपेच्या गोळ्या. मनोज जरांगे पाटील या सगळ्या लोकांना वरचढ झाल्यामुळे या लोकांनी काही आपल्याच गद्दार मराठ्यांच्या मनोज जरांगे पाटलावर भुकायला सोडल्या सुपारी बास टोळ्या. हा आणि एक तो प्रवीण दरेकर मनोज जरांगे पाटलावर असा भुकतो की जसं काही त्याच्या जायले चाराने बरोबर भुकतो तो, कारण की त्याच्या मालकाने त्याला घेतला या मागच्या दाराने. अरे तुम्ही ज्या जरांगे पाटलाची लाकी काढतात त्या जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त लाखो कोटी मराठ्यांनी हजारो कोटी लिटर रक्त जमवले. तुमच्या त्या बोक्याने अंतरवाली सराटीमध्ये आमच्या माय बहिणीचे रक्त सांडवले. जरांगे पाटलांची लायकी काढणाऱ्यांनो, सोशल मीडियावर फक्त एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकाने एक झाड लावायचं. जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतभर झाडं लावले गेले दिशादायी. आणि एक घर घाल्या नेता म्हणतो सोशल मीडियावाल्यांची अवकात नाही. मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान झाल्यामुळे याचा फायदा काही फक्त मराठा लोकांनाच होणार नाही, अठरा पगड जाती धर्मातील लोकांना याचा फायदा होणार आहे आणि सर्वांचा जीव वाचणार आहे. तरी साल्यांना तुम्ही पाटलाबद्दल भुकतात, दाखवतात भाईगिरी दादागिरी. तुमच्या इमानदारीने सांगा, लाखो कोटी रुपये खर्चून सुद्धा तुम्ही मनोज जरांगे पाटलांची करू शकतात का बरोबरी? तुम्ही एवढं भुकताय ना तर मराठ्यांनी तुमचा कार्यक्रम केव्हाच लावला असता, पण मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे शांततेत लढणं चालू आहे, लढा. मनोज जरांगे पाटलांनी सांगितला नाही मोडायला कायदा, तर दळभद्र्यांनो तळवे चाट्यांनो तुम्ही याचा घेऊ नका फायदा. आणि हो, एक तो नेपाळी काका म्हणतो मराठवाड्यात मी जाईन बघतो तो जरांगे काय करतो. स्वतःला लय शहाणे आणि समजू नका मोठे. सगळ्यांना माहिती आहे तुम्ही कोणाचे तळवे चाटे. मराठवाड्यात येऊन फक्त करू नका कोंबड्या चोऱ्या, नाहीतर स्वतःच्या हाताने घेसान स्वतःच्या वाजून बोऱ्या. अरे या दळबद्री लोकांना स्वतःच्या समाजापेक्षा त्या बोक्याचा जास्त अभिमान वाटे. अरे नाही सुधारणार हे कधी नेपाळी दीड फुटे. अरे दळबद्र्यांनो, तळवे चाट्यांनो, मनोज जरांगे पाटील तुमच्यासाठी सत्तेच्या तुकड्यासाठी किंवा पदासाठी अजिबात होत नाही लाचार. म्हणून जरांगे पाटलावर भुकण्याआधी दहा वेळा करा विचार. मराठ्यापुढे लय दिवस टिकणार नाही तुमच्या सत्तेची खुर्ची. एक दिवस मराठी तुम्हाला धावणार वाट घरची. मनोज जरांगे पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी आता छगन भुजबळच्या जागेवर एक नवीन माणूस बसवला. तो माणूस असा आहे, जो देम भाकर मी त्याचा चाकर. आणि माझंच म्हणणं आहे खरं, पण जाऊ द्या, आपण त्या व्यक्तीबद्दल बोललेलं न बरं. तुम मराठा नेत्यांना तुमची या स्वार्थी धोरणामुळे आज समाजाचं खच्चीकरण होत आहे. कुठे फेडशाल हे पाप? अरे शिकारे, स्वतःच्या बापाला म्हणणं बाप. जर खरंच तुम्ही खानदानी मराठे असेल तर त्या देवदूताचे पाय चाटणं सोडा, नाहीतर एक दिवस तुमच्या संपूर्ण आयुष्याला लागल्याशिवाय राहणार नाही घोडा. एक मराठा कोटी मराठा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असाल आणि तुम्ही आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर कृपया तुमच्या हक्काच्या तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.